या ठिकाणी एक प्रश्न आहे, 0.5929 चे वर्गमूळ काढा. हे पहा, वर्गमूळ काढायचं म्हटल्यानंतर मग ते दशांशमधील संख्या असो अथवा कशीही असो, ही तर पूर्ण वर्ग संख्या असतेच असते, म्हणजे ती पूर्ण कोणत्या तरी संख्येचा वर्ग असणारी संख्या असते. मग दशांश चिन्ह असेल तर ते दशांश चिन्ह नाही असं समजून संख्या घ्या अगोदर 5929 आणि त्या संख्येचे मूळ अवयव काढा. प्रथम आपण काय करू, मूळ अवयव काढूयात. हे बघा, या संख्येला भाग जातो 7 न, तर सती सत्ती 49, सती अठ्ठी 56, 8 उरले 3 झाले 32, 7 चौक 28 उरले 4 झाले 49, सती सत्ती 49. आता पहा, आणखी या संख्येला एकदा 7 न भाग गेला की दुसऱ्या वेळा पण 7 न जात असतो, कारण वर्गमूळ काढतो आपण. पूर्ण वर्ग संख्येला कोणत्याही संख्येने किमान 2 वेळा भाग जातच असतो. मग 7 न जाणार, 7 1 7 उरले 1, 7 दुने 14 उरले काहीच नाही, 7 1 7 121 आले. त्यानंतर 11 भाग जातो, 11च्या पाड्यात 12 पहा, 11 1 11 1 उरलं झाले 11, 11 1 11. आणि आपल्याला माहीत आहे 11ला 11नेच भाग जातो. मग आपण जर या संख्येचा विचार केला 5929, तर या संख्येचे अवयव जे आहेत ते गुणाकाराच्या रूपात लिहूया, 7 गुणिले 7 आणि 11 गुणिले 11. आता ज्यावेळी वर्गमूळ काढायचं त्यावेळी पहा, 5929 चे वर्गमूळ काय येत असतं, तर बघा हे 7 2 वेळा आहे त्याबद्दल 1 वेळा, आणि हे 11 2 वेळा आहे त्याबद्दल 1 वेळा, म्हणजे 11 सत्ती 77. बघा, म्हणजे 5929 या संख्येचं वर्गमूळ 77 आहे. आता काय करावं लागेल आपल्याला, दिलेली संख्या आहे 0.5929. तर नेहमी लक्षात घ्यायचं की पूर्ण वर्ग संख्येच्या दशांश चिन्हाच्या उजवीकडं जेवढे अंक असतील त्याच्या निम्मे अंक वर्गमुळामध्ये असतात. म्हणजे 1 2 3 4 अंक आहेत, हे 77 तर आहेच आहे. मग हे याचं वर्गमूळ काढायचं आहे आपल्याला, म्हणजे हे 4 अंक आहेत, किती आहेत 4, तर आपल्या वर्गमुळामध्ये 2च असणार, म्हणजे 0.77 हे त्याचं उत्तर असेल.